चला पंढरीशी जाऊ, बाप रखुमा देवी वरा पाहू, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम जय जय रामकृष्ण हरी असा हरिनामाचा गजर करत भक्तिरसामध्ये चिंब न्हावून गेलेल्या जगद्गुरू sant tukaram महाराज पालखी सोहळ्यानं आज सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केला. पालखीचं स्वागत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. जिल्हा प्रवेशानंतर akluj येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणामध्ये नेत्रदीपक असं gol ringan झालं. जगद्गुरू sant tukaram महाराज यांच्या पालखी स्वागतासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्यासह अनेक प्रमुख मान्यवर उपस्थित होते. हाती दिंड्या पताका, मुखात अखंड हरिनामाचा गजर आणि vitthal आच्या दर्शनाची आस घेऊन भक्तिमय वातावरणात उन्हातानाची तमा न बाळगता आपल्या लाडक्या vitthal आचं रूप पाहण्यास व त्याच्या पायाचं दर्शन घेण्यासाठी पालखी सोहळ्यातील वारकरी पंढरीच्या वाटेवर लगबगीने चालत होते. नीरा नदी ओलांडून sant tukaram महाराजांच्या पालखीचं सकाळी 8:30 वाजता माळशिरस तालुक्यातील akluj येथे आगमन झालं. यावेळी sant tukaram महाराजांच्या अश्व आणि पादुकांचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पालखी स्वागतापूर्वी पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीने जगद्गुरू sant tukaram महाराज यांच्या पालखी सोहळ्यास भावपूर्ण निरोप देण्यात आला. पालखी स्वागतानंतर पालखीचा स्वागत ठिकाणापासून पालखीच्या रथाचे सारथ्य जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. पालखी स्वागत सोहळ्यापूर्वी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी पालखी मार्गावर तात्पुरत्या स्वरूपात उभारण्यात आलेल्या आरोग्य केंद्रास भेट देऊन आरोग्य सेवेची माहिती घेतली. akluj येथील गांधी चौकात akluj नगर परिषदेच्या वतीनं जगद्गुरू sant tukaram महाराज यांच्या पालखीचं स्वागत करण्यात आलं. जगद्गुरू sant tukaram महाराज पालखीचं सोलापूर जिल्ह्यातील पहिलं gol ringan akluj येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात झालं. दिंड्या पताका, हांडे, तुळशी, विणेकरी, मृदुंग व टाळकरी यांचं रिंगण झालं. यानंतर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सपत्नीक अश्वपूजन केलं. त्यानंतर अश्व रिंगणी धावू लागले. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे आदी उपस्थित होते. अश्वाचे रिंगणी धावणे उपस्थित अकलूजकरांसाठी एक पर्वणीच ठरली. भक्तिमय वातावरणात पार पडलेला रिंगण सोहळा याची देही याची डोळा अनुभवता आला, डोळ्यात साठवावा अशा नेत्रदीपक रिंगण सोहळ्याचा अभूतपूर्व आनंद प्रत्येक भाविक वारकऱ्यांना सुखावून गेला.